यानंतरची बातमी काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी फोडलेल्या एका बॉम्बची. निवडणूक आयोगाच्या नाकाखाली मतचोरी झाल्याचा गंभीर आरोप करत राहुल गांधींनी पोलखोल मालिका जी केली ती आता सुरूच आहे. राहुल गांधींनी हरियाणातल्या मतदान प्रक्रियेतला, मतदार यादीतला घोळ चव्हाट्यावर आणला. त्यांनी सांगितलं की ब्राझीलच्या एका मॉडेलनं चक्क हरियाणात बावीस ठिकाणी मतदान केलं. विधानसभा निवडणुकीत तब्बल पंचवीस लाख मतांची चोरी झाल्याचा आरोप करत राहुल गांधींनी एकच खळबळ उडवून दिली. त्यावर भाजपनं प्रत्युत्तर दिलंय. ब्राझीलच्या जाहिरात क्षेत्रातील प्रसिद्ध मॉडेल मॅथ्यू फेरेरो आता भारतातही चर्चेत आली आहे. सीमा, स्वीटी, सरस्वती अशा नावांनी मॅथ्यूनं हरियाणात मतदान केलं. हरियाणा विधानसभा निवडणुकीत तिनं तब्बल बावीस ठिकाणी मतदान केलं. ब्राझीलच्या मॉडेलनं बावीस मतदारसंघात मतदानाचा हक्क बजावल्याचे पुरावे राहुल गांधींनी सादर केले. इतकंच नाही तर एकाच मतदान केंद्रात एका महिलेचा फोटो दोनशे तेवीस वेळा वेगवेगळ्या नावांनी वापरला जातो, याकडे राहुल गांधींनी निवडणूक आयोगाचं लक्ष वेधलं. अशा प्रकारे मतचोरी करून युवकांचं भविष्य चोरलं जात असल्याचा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला.
बाईस बार हरियाणा के युवा, अच्छी तरह सुनिए, बाईस बार दस बूथ में इसको वोट देने का मौका मिलता है. बाईस बार दस बूथ में राय असेंबली में वोटर लिस्ट पे है. कहां की है? ब्राजील की है. हरियाणा की नहीं है, हिंदुस्तान की नहीं है, ब्राजील की है, मॉडल है, हरियाणा की वोटर लिस्ट पे है.
हरियाणात मतचोरी झाल्याचा आरोप करताना राहुल गांधींनी वेगवेगळी आकडेवारी सादर केली. हरियाणात पंचवीस लाख एक्केचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस मतांची चोरी झाल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. दुबार मतदार पाच लाख एकवीस हजार सहाशे एकोणीस असल्याची माहिती राहुल गांधींनी दिली. चुकीचे पत्ते त्र्याण्णव हजार लोकांचे आहेत, तर बल्क मतदारांची संख्या एकोणीस लाख सव्वीस हजार आहे. राज्यात आठ पैकी एक मतदार बोगस आहे. याचा अर्थ हरियाणात बारा पूर्णांक पाच टक्के बोगस मतदार आहेत, असा मुद्दा राहुल गांधींनी मांडला. फॉर्म सहाचा गैरवापर करून मतदार वाढवले, तर फॉर्म सातचा गैरवापर करून मतदार कमी करण्यात आले आणि या सगळ्या गैरप्रकारांमुळे काँग्रेसचा पराभव झाला होता, याकडे राहुल गांधींनी लक्ष वेधलं.
हाउस नंबर दो सौ पैंसठ होडल में पांच सौ एक लोग इसमें रहते हैं। चेक किया, झूठ। पांच सौ लोग कैसे रह सकते हैं घर में? कौन सा घर है जहां पांच सौ लोग रहते हैं? हाउस नंबर उन्नीस सौ चार, एक सौ आठ वोट, वो देख लीजिए, छोटा सा घर है, इसमें एक सौ आठ वोट नहीं रहते। रूल है इसी का कि अगर दस वोटर से ज्यादा एक घर में रहते हैं, फिजिकली जाके उसको चेक करना है। कोई चेकिंग नहीं हुई है, कोई ग्राउंड वेरिफिकेशन नहीं हुआ है।
राहुल गांधींनी केलेल्या आरोपांना भाजपकडून तातडीनं उत्तर देण्यात आलं. राहुल गांधींनी त्यांची निराशा लपवत असल्याचा पलटवार भाजपनं केला. हरियाणात काँग्रेसच्या नेत्यांनीच काँग्रेसला हरवलं असून त्यांच्या पक्षात कुठेही ताळमेळ नव्हता, अशी जिव्हारी लागणारी टीका किरेन रिजिजू यांनी केली.
वो विदेश जाता है. पार्लियामेंट चलते समय rahul gandhi छुपके से कंबोडिया निकल जाता है, थाईलैंड निकल जाता है. बिहार में चुनाव प्रचार चल रहा है, वो कोलंबिया चले गए. तो वो विदेश जाते रहते हैं, तो उसको विदेश से जो उसको प्रेरणा मिलता है उसको लेकर के उसके कुछ टीम है, वो क्या तैयारी करते हैं उनको दे देता है, फिर आपका समय को बर्बाद करता है.
निवडणूक आयोगानं राहुल गांधींच्या आरोपांवर ताबडतोब उत्तर दिलं. राहुल गांधींनी या विरोधात कुठलीही याचिका दाखल केलेली नाही. अनियमिततांची सूचना देण्यासाठी नेमलेल्या बूथ लेव्हल एजंट्सनी पडताळणीत आक्षेप का घेतला नाही, असा प्रश्न आयोगानं उपस्थित केला. एकंदरीतच मतचोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि भाजपमध्ये जोरदार राजकीय संघर्ष सुरू झालाय. राहुल गांधींनी महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये मतचोरीचे पुरावे सादर केले. त्यानंतर वेगवेगळ्या राज्यात मतचोरी झाल्याचे दावे राहुल गांधींकडून सुरू आहेत. त्यात आता ब्राझीलची मॉडेल मॅथ्यू फेरेरोची मतचोरीत एंट्री झाल्यानं हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलाय. Santosh Gore, news eighteen Lokmat, Mumbai.